हरिओम गुरुजी. मी आशा सोनवणे, खोपोलीहून. शांभवी कशी लागते हे फक्त यूट्यूबवर पाहिले होते, पण शांभवी गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय लावणे घातक आहे हे कळले होते. प्रथम कुंडलिनी हा कोर्स केला, त्यामुळे त्यावेळेस गुरुजींचा स्वभाव कळला. नारळ वरून कडक व आतून मऊ. तुमच्याकडून कोर्स करायला सुरुवात केली तेव्हा थोडं शांभवी अवघड आहे की काय असे वाटत होते, कारण पहिले पहिले कन्फ्युजन होते की आपली शांभवी लागते की नाही. पण जसे जसे अनुभव यायला लागले तसे तसे कळू लागले की हां, आपलीही शांभवी लागते. तुमच्या शक्तिपातामुळे तर मजा येऊ लागली. शांभवीमुळे मेंदू शांत झाला, चित्त एकाग्र होऊ लागले, एकटेपणा आवडायला लागला. एक दिवस तर अशी शांभवी लागली की सकाळी उठल्यावरही डोळे वरच जात होते. मुले विचारू लागली की काय झाले, तू अशी का करतेस, तुला काही त्रास होतो आहे का? ते माझ्या तोंडावर पाणी शिंपडू लागले. तेव्हा मला भान आले की दिवस उजाडलाय. मुले घाबरली तेव्हा मी त्यांना म्हटले, मी ओके आहे, काळजी करू नका. शांभवीमुळे असे झाले हे मी त्यांना सांगितले. थर्ड आयवर लक्ष केंद्रित केलं. नंतर दोन्ही भुवया एक समान बरोबर झाल्यासारख्या दिसू लागल्या. हळूहळू जसजशी प्रॅक्टिस वाढली तसतसे साप, महादेवाची मूर्ती, पिंड, शंखनाद, डमरूनाद, ओंकार ध्वनी ऐकू येऊ लागला. पण गंमत अशी की फक्त उजव्या कानातच ऐकू येत होते. डाव्या कानाने ऐकण्याचा प्रयत्न केला पण ऐकूच येत नाही. हे असे का, हा प्रश्नच राहिला. पण असो, आपली शांभवी लागते यातच आनंद. आणि या शांभवीमुळे आज मी जो चष्मा लावते याचा नंबर कदाचित कमी झालेला आहे, कारण मला या चष्म्याने भुरकट दिसायला लागलेले आहे. गुरुजी, तुमचे मनापासून आभार. आता ओढ लागली आहे ती आकाशिकची, तोही कोर्स मी करणारच. अंबज्ञ गुरुजी. नाथ संवित.